पौर्णिमेनिमित्त दर्शनासाठी आलेल्या महिला एसटी बस थेट पोलीस ठाण्यात दाखल. पाहुयात सविस्तर बातमी. म्हसवडहून पुण्याकडे चाललेल्या आटपाडी पुणे स्टेशन ही गाडी क्रमांक MH 14 BT 3694 या बसमधील दोन महिलांच्या गळ्यातील दागिने अज्ञात चोरट्यांनी लांबवल्याची घटना घडली. गोंदवले बुद्रुकमध्ये ही बस प्रवाशांची चढउतार करण्यासाठी थांबली होती. यावेळी अनेक लोकांच्या गर्दीत अज्ञात चोरट्यांनी आपला हात साफ करून घेत दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जनाबाई दत्तू कदम, राहणार रानंद, तालुका माण यांची 1 तोळ्याची मण्यांची बारीक पोत असलेली सोन्याची माळ, तर नीता जयवंत खलाटे, राहणार शिरसने, तालुका फलटण यांचे 1 तोळ्यांचे डोरले आणि 1 तोळ्यांचे मणी असा एकूण 3 तोळ्यांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लांबवला. यावेळी संबंधित महिलांनी आरडाओरड करतात चोरी झाल्याचं लक्षात आलं. मात्र असलेल्या गर्दीचा फायदा घेत चोरटे शिताफीने पसार झाले. आटपाडी आगाराचे चालक संभाजी गायकवाड यांनी वाहक सचिन गायकवाड यांनी थेट बस दहिवडी पोलीस ठाण्यात आणली. यावेळी पोलिसांनी गाडीतील सर्व प्रवाशांची कसून तपासणी केली. मात्र कुणाकडेही ऐवज आढळून न आल्यानं पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली.